तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्राच्या चौघांसह 30 पर्यटक ठार. दहशतवाद्यांचा खात्मा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, मोदींचा इशारा. मत्स्य व्यवसायाला आता शेतीचा दर्जा, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, नुकसान भरपाई मिळणार, निर्णय गेम चेंजर ठरणार. मुस्लिम लोकसंख्येत 30 वर्षात 90% वाढ, धक्कादायक आकडेवारीसमोर पहिल्या क्रमांकावर कोणता समुदाय? हिंदी सक्तीच्या निर्णयातील अनिवार्य शब्दाला स्थगिती, 1.5 तास प्रश्नांच्या सरबत्तीनंतर शिक्षण मंत्र्यांची घोषणा. 4 महिन्यात सोने 23,838 रुपयांनी महागले. स्वातंत्र्यापासून दर 1127 पटीने वाढले. यंदा किंमत 1,10,000 रुपयांपर्यंत जाऊ शकते, गोल्डमन सॅक्सचा अंदाज. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानचा डावपेच, पूंछमध्ये काही तासातच शस्त्रसंधीचे उल्लंघन, सीमेवर तणाव वाढला, भारतीय लष्कराची तातडीने प्रत्युत्तर कारवाई. संपूर्ण राज्यभरात 2,500 मेगावॉटने वाढली विजेची मागणी. प्रचंड उष्म्यामुळे एसी, कूलर, पंखे 24 तास सुरू. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, 8 दिवसात महिलांच्या खात्यात जमा होणार 1500 रुपये. ओबीसींच्या घरकुल योजनेला घरघर, राज्यात 3 वर्षात 10 लाख घरांचा मास्टर प्लॅन फेल, इतर मागास प्रवर्गातील बेघरांची फरफट. वाल्मिक कराडला थोडीफार नव्हे तर खूप जास्त मारहाण झाली. चेहऱ्यावर सूज, 9 दिवस जेलमध्ये राहून आलेल्या व्यक्तीने सांगितली हकीकत. आजपर्यंत वाल्मिक कराडने 3200 पेक्षा जास्त लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. त्याने अनेक युवकांना चुकीच्या मार्गाला लावून त्यांना गुंड बनवलंय. तेच लोक आता वाल्मिक कराडला त्याची जागा दाखवून देत आहेत. महामुंबईत पेट्रोल डिझेल वाहनांवर निर्बंध अवघडच. पेट्रोल डिझेल वाहने बंद केल्यास अर्थव्यवस्थेवर परिणाम होणार. ठाकरे बंधूंची परदेशवारी, राज ठाकरेनंतर उद्धव ठाकरेंचा परदेश दौरा, परदेशात होणार युतीचा निर्णय. 21 लाख विद्यार्थ्यांचा निकाल डिजिलॉकरमध्ये, अपार ID असलेल्यांना पाहता येणार निकाल. मे महिन्यात 12वी 10वीचा निकाल जाहीर होणार. भयानक कृत्यामागील लोकांना शिक्षा होईल, एकालाही सोडणार नाही, पंतप्रधान मोदींचा दहशतवाद्यांना इशारा. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान मोदींनी संतप्त प्रतिक्रिया देत त्यांना इशारा दिलाय. जो कोणी या कृत्यामागे असेल त्याला सोडलं जाणार नाही, असा इशारा पंतप्रधान मोदींनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून दिलाय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.